नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर बिग बॉसच्या घरातल्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि यूट्यूबवरती म्हणा किंवा न्यूजमध्ये म्हणा, पेपरमध्ये म्हणा, बिग बॉसच्या ठराविक कलाकारांविषयीचीच माहिती समोर येते. ती म्हणजे आहे NikkiTamboli, अरबाज, वैभव असो, सूरज असो. पण एक गोष्ट मला खटकली होती की गेले अनेक दिवस टास्कमध्ये आपलं हंड्रेड पर्सेंट देणारे पॅडी दादा, त्यांना म्हणजे नोटीस का नाही करत आहोत आपण? त्यांच्याविषयी का गॉसिप्स येत नाही आहेत किंवा ते काही तिथे भांडणं करत नाही आहेत अशातला भाग नाही आहे. तर ते जो परफॉर्म करतायत टास्कमध्ये तो खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यांच्यापेक्षा वयाने लहान असलेले अरबाज पटेल म्हणा, वैभव म्हणा, हे जेव्हा त्यांच्यासमोर उभे राहतात, पॅडी कांबळे त्यांना पुरवून उरतात आणि त्यांचा खेळ पाहणं मजेशीर असतो. म्हणजे ते असे कुठेच मध्येच घुसून येतात आणि दे दनादन धक्के देतात, कधी इकडे पळतात कधी तिकडे पळतात, पण जीव ओतून ते काम करतात. त्या गेमच्या दरम्यान ते जीव ओतून करतात. आणि शिवाय याशिवाय घरात वावरही त्यांचा खूप मोकळा असतो, स्पष्ट भाषा असते आणि खास करून निक्कीचं तोंड बंद करण्याचं ते खूपच छान काम करतात. कारण निक्की जेव्हा जेव्हा त्यांना काही बोलते तेव्हा पॅडी दादा असं काही तिला बोलतात की तिला गप्प बसण्यापासून पर्याय नसतो. एकदा जान्हवीनं पॅडी दादांच्या करिअरविषयी चुकीचं वक्तव्य केलं होतं तेव्हा सुद्धा त्यांनी तिला सांभाळून घेतलं होतं. तर पॅडी दादाचा जो हा स्वभाव आहे आणि बिग बॉसच्या घरातलं त्यांचं जे वागणं आहे ना, त्याचं सर्वत्र कौतुक होतंय. त्यांचे जे सोबत कलाकार आहेत, ज्यांच्यासोबत त्यांनी अनेक नाटकांमध्ये, सिनेमांमध्ये काम केलंय, सोशल मीडियावरनं ते पॅडीदादाचं कौतुक करतात. चला तर मग पाहूया की त्यांचे जे मित्रपरिवार आहे त्यांच्याविषयी काय मत व्यक्त करतायत. बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये कॅप्टन्सी टास्क रंगताना दिसला. यावेळी सदस्यांना उशीत कापूस भरून ती उशी लटकवायची होती. यावेळी पॅडी अर्थात पंढरीनाथ कांबळेने अफलातून खेळ दाखवत समोरच्या टीमच्या नाकी नऊ आणले. पॅडीने अरबाज, वैभव या दोघांना चांगलंच पळवलं. चपळाईनं खेळ खेळत पॅडीनं सर्वांचं लक्ष वेधलं. पॅडीच्या याच खेळाचं त्यांची मैत्रीण आणि मराठी अभिनेत्री विशाखा सुभेदारनं कौतुक केलंय. विशाखा सुभेदारनं पॅडी अर्थात पंढरीनाथ कांबळेबद्दल खास पोस्ट लिहिली आहे. विशाखा यांनी पॅडीच्या खेळाबद्दल पोस्ट लिहित म्हटलंय, काय जोरदार रंगला खेळ, वय वर्ष बावन्न असावं तुझं अंदाजे, पण बाबो कसलं पळवलं आहेस त्यांना, मज्जा आली, बहारदार खेळला आहेस तू. निक्कीची टकळी सुरू असताना तू जे उत्तर देतोस ना, तिला त्यानंतर काय बोलावं ते सुचत नाही. अभी तो खेल सुरू हुआ है. यासोबतच पॅडीदादाचं कौतुक सिद्धार्थ जाधवनं देखील केलं आहे. अभिनेता सिद्धार्थ जाधवनं सोशल मीडियावर पोस्ट लिहिली आहे. त्यात त्याने लिहिलंय, वेल प्लेड भावा, काही लोकांना ओव्हर ॲक्टिंग वाटत होती, आज त्यांना तुझा ओव्हर ॲक्टिव्हपणा नक्कीच दिसला असेल. कसलं पळवलंच दोघांना, यालाच म्हणतात अनुभव. कडक चपळ असं म्हणत सिद्धार्थनं पॅडी कांबळेचं कौतुक करत खास पोस्ट शेअर केली आहे. याआधीही पंढरीनाथची खेळातील कामगिरी पाहून सिद्धार्थ जाधवनं सोशल मीडियावर त्यांचं कौतुक केलं होतं.
तर मंडळी, पाहिलात तुम्ही व्हिडिओ, तर तुमचं पॅडी दादाविषयी काय मत आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि Radiomarathila जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.